की गरीब कुटुंबामधले मध्यमवर्गीय कुटुंबातले मुलं हे खेळाडू झाले पाहिजेत सन्मान्य अध्यक्ष महोदय त्यांना खेळाडू व्हावं अशी आमची इच्छा होती म्हणून सन्मान्य अध्यक्ष एक आंतरराष्ट्रीय स्थळाचं आम्ही राजीव गांधी जे आहे भारतरत्न एक क्रीडा संकुल काढलं अध्यक्ष महोदय क्रीडा विभागाचा एक पैसा पण त्याच्यामध्ये नाहीये तेवीस कोटीचा एम एम माध्यमातून ते क्रीडा संकुल जे आहे ते त्या ठिकाणी बांधलं दुर्दैवाने पुन्हा एका मित्राची नजर पडली आणि दिला त्यांना ते तिथल्या जनतेचा विरोध क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांचा विरोध सगळ्यांचा विरोध पत्करून ते आता त्या ठिकाणी एका एक व्यक्तीला देण्यात आलं अध्यक्ष महोदय मी कॅबिनेटमध्ये विषय उचलून त्याच्यावरती नोट पण आणली की त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे आज काय झाले सन्मान्य अध्यक्ष महोदय आशिष भाऊ तिथे आता दारूची दुकानं मागायला लागलेत आमची गरीब पोरं कशी जाणार सन्मान्य अध्यक्ष महोदय मला एक सांगत त्यांनी रेट काय केले सन्मान्य अध्यक्ष महोदय मला थोडं सांगायचं आपल्याला अध्यक्ष महोदय पूर्वी त्या ठिकाणी आम्ही जे आहे ते रिंगिंग ट्रॅक होतं बास्केटबॉल होतं वॉलीबॉल बाल कोर्ट होतं बॅडमिंटन कोर्ट होतं लांब टेनिस केम होतं कबड्डी ग्राउंड होतं बॉक्सिंग रिंग होतं जलतरण होतं आणि सगळं मॅक्झिमम अध्यक्ष महोदय हे खरं सीएसआर फंडातून आणि फ्रीमध्ये चालायचं कमी किमतीत चालायचं चा। ज्या वेळापासून अध्यक्ष महोदय आम्ही दोन ते अडीच हजार खेळाडू याच्यामध्ये तयार केले आता ज्या वेळापासून खाजगी मित्राला दिलं सन्मान्य अध्यक्ष महोदय मला सांगायला पाहिजे जलतरण म्हणजे स्विमिंगचे अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगते वर्षाचे अठ्ठावीस हजार रुपये बास्केटबॉलच्या तासाला किती माहिती आहे पंधराशे रुपये देऊ शकतो गरीब मुलगा धारावी सारखा मतदारसंघामधला मुलगा पंधराशे देऊ शकतो एका तासाला बॅडमिंटन साठी एका तासाला एकवीसशे रुपये देऊ शकतो धारावी मधला मुलगा सन्मान्य अध्यक्ष मोदय या सगळ्यात मागे काय सुरू आहे मुळात डाव ह्याला क्लब करायचं मला सांगा सन्मान्य अध्यक्ष मोदे मी मंत्री झाले होते मला मी विचारायचे कोणता मोठा क्लब अलाउड करतो अधिकाऱ्यांना पण आतमध्ये यायला आम्ही हे बांधले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आमच्यामधली गरीब मुलांना कला गुण यावे क्रीडा निर्माण व्हावी खेळाडू निर्माण व्हावा ऑलिम्पिक मध्ये जावा पदेमध्ये जावा तुम्ही हे विकण्याचं काम केलं त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय या मी दीड वर्षात जर काय बघितलं असेल ना तर फक्त मित्र काय बघितला मित्रांना कशी मदत करता येईल टेंडर देता येईल हेच या ठिकाणी बघितलं

ज्या बोजक्यात जागा निघतो त्या या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारी त्या ठिकाणी निधी देण्याचं काम झालं आणि म्हणून काय हरकत आहे अध्यक्ष महाराज माझी हरकत अशी आहे की संबंधनीय सदस्यांनी मुंबईच्या शहराच्या प्रश्नावरती बोलावं इथे पंतप्रधानांचा काय संबंध राहुल गांधी काय तमाशा करता दे सांगू काय इकडे राहुल गांधी कुठे मस्ती करतोय सांगू का इकडे राहुल गांधी राहुल गांधी कुठे तमाशा करतो कुठे मस्ती करतो हे मी सांगू शक बसा हा बसा बोला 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 अध्यक्ष बोला

चुकीचं असेल तर रेकॉर्ड काढलं जाईल सर्वांनी तडोबड ता, जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल नाव कशाला आहे ते जे बोलले जे आहे ते जाईल बस अध्यक्ष महोदय अध्यक्ष काय अर्थ माझी हरकत म्हणालात मगाशी मी मिनिटं बोललो आता किती मिनट झाली मी सांग आता किती सांगतो मी अध्यक्ष महोदय ऐकून घ्या मला मा, बोलू द्या तुम्ही विचार मी वेळ सांगितला आपल्याला चार वाजेपर्यंत वेळ आहे एकूण चार तास निम्मा वेळ विरोधी पक्षाचा निम्मा वेळ सत्ता पक्षाचा उत्तर उत्तरासहित आपण त्यांच्या वेळेतून कमी करू ना ते जे बोलतील ते